नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 21 जून वार आहे शुक्रवार, या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. तर पहा, वटपौर्णिमा ही आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो आणि या दिवशी वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळवून घेण्यासाठी या दिवशी वडाची पूजा करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्री पौर्णिमा जी आहे याला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील वटसावित्री व्रत हे केले जाते. पण काही महिन्यात ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षात अमावस्या असते, वटपौर्णिमाचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून संध्याकाळी उपवास सोडत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या वृक्षाची पूजा केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते आणि वडाची झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. जर आपण वटसावित्रीची पूजा जी आहे ती विधीनुसार केली तर अतिशय शुभ असं फळ आपल्याला मिळून वडाचं वृक्ष देत असते. आणि आपल्याला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्यासाठी असे वरदान मिळत असते. तर पहा, शुक्रवार 21 जून आहे. अशाप्रमाणे आपल्याला 21 जून रोजी वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. म्हणून आपल्याला वटपौर्णिमेच्या हा रंग अतिशय शुभ मानला जातो किंवा कोणती साडी आहे ती आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण वटपौर्णिमा आल्यानंतर नवीन कोरी साडी घालत असतो. काही ज्या बायका आहेत किंवा स्त्रिया आहेत तर ह्या जुन्या साड्या घालत असतात. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी शक्यतो नवीनच कोरी साडी घालावी. पहा, आपण वटपौर्णिमेच्या दिवशी जर जुनी साडी घातली म्हणून आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील जुनी साडी घालायची नाही. कारण पहा, मासिक पाळी जेव्हा येत असते त्यावेळेस आपण कोणती साडी घालत असतो हे आपल्याला माहीत राहत नाही. वर्षभरामध्ये भरपूर साड्या आपण घालत असतो, जुनी असेल किंवा नवीन घेतलेली असेल त्याचा वापर आपण करत असतो. आपल्याला नेमकं माहीत नसते की कोणत्या दिवशी आपण साडी घातलेली आहे. जर तुम्ही मासिक पाळीमध्ये एखादी साडी घातलेली असेल तर वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही ही साडी घालू नका. व त्याचबरोबर तुम्ही जर किंवा सुतक असेल त्यावेळेस तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ही साडी वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठी घालू नका. तर आपण पाहणार आहोत की अतिशय शुभ रंग जे आहेत ते श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर आपण जर वडाची पूजा करत आहोत त्यावेळेस जर ही साडी आपण हा शुभ रंग जर घातला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि पतीच्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते. तर पहा, यातील पहिला रंग आहे लाल रंग. तर पहा, लाल रंगाची साडी आपण पूजेमध्ये वापरत असतो, लग्न कार्यामध्ये वापरत असतो किंवा एखादी पूजा आपण घरातले करत असतो तेव्हा हा जो रंग आहे उत्साह आणि सौभाग्याची प्राप्ती करून देत असतो. उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाची सुरुवात करण्याचा हा लाल रंग म्हटला जातो. लाल रंग तीव्रतेची प्रतीक म्हटले गेलेले आहेत. हा अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग लाल म्हटला जातो आणि माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी लाल रंगाची साडी परिधान करत असतात. त्याचबरोबर जे कमळ आहे ते सुद्धा लाल रंगाचं असते. म्हणून आपण जर वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घातली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. रामभक्त यांना लाल रंग आणि केशरी रंग आहे. याच कारणामुळे श्री हनुमान जे आहेत त्यांना केशरी रंगाचा जे शेंदूर आहे ते हनुमानाला अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये लाल रंग आपल्याला अतिशय जास्त प्रमाणात दिसून येतो. तसाच हा रंग चिरंतर पुनर्जन्माचा संकल्पना सांगत असतो, कारण हा जो लाल रंग आहे हा मांगलिक कार्यामध्ये अतिशय शुभ मानला जातो. आपल्या आयुष्याच्या प्रगतीमध्ये हा लाल रंग अतिशय शुभ मानला जातो. आणि त्याचबरोबर साडीसोबत लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करू शकता. तसाच हिरवा रंग तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. तर पहा, हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो. बुद्धीचा कारक असलेला हा जो रंग आहे, सिनेमा, रंगभूमी, सिनेमा या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात हिरवा रंगाचा वापर केला जातो आणि तेथे जे शुभ आशीर्वाद आहे या रंगामुळे मिळत असतात, म्हणून हिरव्या रंगाचा पडदा लावला जातो. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक म्हटला गेलेला आहे. आणि पहा, आपण समोरासमोर हिरवा रंग जेव्हा बघत असतो तेव्हा आपल्याला प्रसन्नता वाटत असते आणि आनंदमय वातावरण आणि प्रसन्न व्हायला लागते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये हिरवा रंगाला अतिशय महत्त्व आहे. तो सुख आणि सौभाग्य प्राप्तीचं एक प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. पहा, लग्न ठरत असताना हिरवा रंगाचा चुडा घातला जातो. यामुळे जी नवरी आहे तिच्या बांगड्या घालून लग्न मंडपात उभे राहून लग्न केले जाते. हिरवा चुडा घालून लग्न केले जाते. वधू आणि वर यांच्या डोक्यावर अक्षदा फेकल्या जातात आणि हिरव्याच रंगाने त्यांच्या लग्नाची सुरुवात होत असते. आणि तिसरा रंग आहे गुलाबी रंग. तर पहा, गुलाबी रंग अतिशय शुभ मानला जातो. प्रत्येक महिलाला गुलाबी रंग आवडत असतो. तर पहा, गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, बरेच ठिकाणी ज्या मुली आहेत त्यांना गुलाबी जो रंग आहे तो अतिशय आवडत असतो. जास्तीत जास्त प्रमाणात गुलाबी रंगाचा ड्रेस असेल, साडी असेल तर ह्या दोन्ही वस्तू विकत घेत असतात. त्यांना खूप प्रिय असतो, कारण गुलाबी रंग असा आहे की जेव्हा आपण बघायला लागतो किंवा अंगावर एखादा ड्रेस किंवा साडी घालत असतो तर तो कलर जास्तीत जास्त उठून दिसत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दाखवत असतो. गुलाबी हा आनंदाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये शांतता तयार होत असते. गुलाबी रंगामुळे आपल्याला एकटेपणा कधीही जाणवत नाही. गुलाबी रंगाची साडी घातल्याने आपल्याला अतिशय प्रसन्नता वाटत असते. म्हणून तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हा गुलाबी रंग परिधान करावा. तर पहा, पाचवा रंग आहे केशरी रंग. तर पहा, केशरी रंग हा अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा आपण एखादा झेंडा उभारत असतो तर त्याचाही रंग जो आहे तो केशरी रंगाचा असतो. भगवा रंग असा म्हटला गेलेला आहे की ज्ञान, शौर्य, धैर्यता, पवित्र यांचे एक प्रतीक म्हटले गेलेले आहेत, जे आपल्या हिंदू धर्मानुसार मूलभूत घटकांशी संबोधले गेलेले आहेत. त्याचबरोबर छत्रपती महाराजांचा आणि श्रीकृष्ण यांचा जो ध्वज आहे तो केशरीच रंगाचा ध्वज आहे, म्हणून केशरी रंगाला अतिशय महत्त्व आहे. हा केशरी रंग सूर्याचा आणि सूर्याचे तेज घरामध्ये प्रवेश करत असतात, त्याचाही रंग जो आहे तो केशरी आहे. आपल्या हिंदू धर्माचा प्रकाश प्रकाश पसरवण्याचा संदेश देत असतो. आणि त्यानंतरचा रंग आहे पिवळा. तर पहा, पिवळा रंग अतिशय श्रीहरी विष्णू यांना प्रिय आहे. पिवळ्या रंगाची साडी घातल्याने आपल्या मनातील वाईट विचार निघून आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. भगवान विष्णूंना हा जो पिवळा रंग आहे, पिवळ्या रंगाची फुले आहे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई आहे, हे जास्तीत जास्त प्रसन्न करण्यासाठी आपण नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई किंवा खीर अर्पण करावी. पिवळा रंग घातल्यामुळे आपला जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होत असतो. वास्तुशास्त्राप्रमाणे पिवळा रंग अहिंसा, प्रेम, ज्ञानाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. वास्तुशास्त्राप्रमाणे हा रंग सौंदर्य वाढवत असतो. जर आपण हा रंग जो आहे पिवळा रंग हा जर गुरुवारच्या दिवशी परिधान केला तर याचे शुभ आशीर्वाद आपल्याला लाभत असतात.
तर यापैकी कोणतीही वटपौर्णिमेच्या दिवशी साडी आवर्जून घालावी. आता आपण पाहणार आहोत की कोणत्या रंगाची आपल्याला साडी घालायची नाही. तर पहा, या दिवशी काळ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाही किंवा पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाही. आणि जे राहिलेले रंग आहे, जसे की जांभळा रंग आहे किंवा राणी कलर आहे, या रंगाची साडी तुम्ही आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी घालावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.